नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे शैलेश भाव ब्लॉग. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, गाण्याचे नाव आहे मित्रांनो तुझी सालीस पटवली. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते. तर मित्रांनो, लायब्ररी आहे आकाश बसवत. त्याच मित्रांनो सिंगर आहे किरण वरठा, संजना रावते. त्याच मित्रांनो music master R K king, drone Akash Dhamoda. त्याच मित्रांनो ॲक्टर आहे किरण वरठा, साक्षी पागी, ॲक्टर कुणाल हाडल. त्याच मित्रांनो त्याच्यामध्ये डान्सर आहे मनीष कमरा, मयूर कमरा. तर मित्रांनो videography Ashish Ganeshkar, post edit Akshay Baswat. तर मित्रांनो त्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याच मित्रांनो आपल्या पण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो हे सॉन्ग आकाश बसवत या चॅनलवर फुल सॉन्ग आले आहे तर नक्की जाऊन बघा. तर मित्रांनो कमेंटमध्ये लिंक ठेवलेलं आहे, नक्की जाऊन बघा. मित्रांनो खूपच सुंदर सॉन्ग हा ऐकायला आवडेल. तर आता मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू.